अखेरकार आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्षाबंधनाची ओवाळणी जमा होण्यास सुरुवात. राज्य सरकारकडून लाडक्या बहिणींना मोठं गिफ्ट. हो, आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जुलै महिन्याचा हप्ता वाटप होण्यास सुरुवात झाली. तर आता या ठिकाणी तुम्ही आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती मेसेज पाहू शकता. आज या बहिणीच्या बँक खात्यावरती दुपारी 3 वाजता DBT अंतर्गत 1500 रुपये जमा झालेत, म्हणजे जुलैचा हप्ता जमा झाला आहे. तर आजची तारीख पाहू शकता. आजची तारीख आहे 6 ऑगस्ट 2025. त्याच्या SBIच्या बँक खात्यावरती तिला 1500 रुपये प्राप्त झाले. जर तुम्हाला अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता मिळाला नसेल तर तुम्हाला काळजी करायची गरज नाही आहे, कारण की आजपासून हा हप्ता वाटपास सुरुवात झाली आहे. म्हणजेच पुढील 3 ते 4 दिवसात लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जुलै महिन्याचा हप्त्यापोटी 1500 रुपये 100% जमा होणार आहे. यामध्ये कोणाला आता पैसे मिळणार नाही असं होणार नाही, कारण की 9 ऑगस्ट रोजी आहे रक्षाबंधन. तर या सणापूर्वी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्षाबंधनाची ओवाळणी 100% जमा होणार आहे. म्हणजेच 7 ऑगस्ट, 8 ऑगस्ट, 9 ऑगस्ट हे 3 ते 4 दिवसात सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जुलै महिन्याचा हप्ता 100% जमा होणार आहे. तुमच्या बँक खात्यावरती जुलैचा हप्ता जमा झाला का कमेंट करून कळवा. व अशाच माहिती पूर्ण होण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.